हॅलो नमस्कार. तर आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बोलकी बाहुली. तर चला, ही बाहुली आज काय करत आहे विचारूयात. डुगू, कुठं चालली? कुठं चालली?
शेंगा शेंगा पालाला.
शेंगा पडायला?
हं.
कुठं आहे पिलो शेंगा?
तिथं.
चल बरं दाखव. कुठं आहेत पिलू शेंगा?
तिथं
तिथं कुठं?
बाबा तिथं पडले काही त्याची बघ.
हे बघा, हे शेंगा काढायला आली आहे डुगू. डुगू पाडली शेंग?
हं.
वा वा वा. डुगू गोळा कर ना. कुठं पाडलंय बघू बर.
तिथं पडले.
डुगू बघू किती गोळा केलेत, किती पाडलेत तू बघू.
सात.
सात पाडल्यात.
हं. मग तर ग आपण जाऊ बोला. आता बस.